वाल्मिक कराडची संपूर्ण संपत्ती जप्त होणार आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याचा पाय आणखीनच खोलात जातोय. वाल्मिक कराडवर कारवाईचा फास आणखीनच आवळला जातोय. एकीकडे खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात अडचणी वाढत असतानाच आणखीन एक दणका कराडला बसण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराडच्या मालकीची सर्व जंगम मालमत्ता जप्त करण्याची मागणी करणारा अर्ज विशेष तपास पथकाने दाखल केलाय. एक साधारण घरगडी ते कोट्यवधीचा मालक वाल्मिक कराड याने हा प्रवास कसा केला, नक्की त्याच्याकडे किती संपत्ती आहे आणि त्याची किती संपत्ती जप्त होणार आहे याबद्दल डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. एक काळ होता जेव्हा वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडे यांच्याकडे घरातले छोटे मोठे काम करत होता. आज परिस्थिती अशी आहे की मुंडेपेक्षाही दहशत वाल्मिक कराडची बीड जिल्ह्यात जास्त आहे. अहो, दहशत इतकी की अजूनही अनेक लोक त्याच्या विरोधात बोलत नाही. जेव्हा वाल्मिक कराड शरण आला तेव्हा काय थाटात गाड्या घेऊन शरण आला. कोणता समाजसेवक आणि साधारण माणूस असा शरण येतो का, असा सवाल सध्या महाराष्ट्रात उपस्थित होतोय. वाल्मिक कराडची पत्नी, त्यांची आई हे देखील आंदोलनाला बसले, पण त्यांना अंजली दमानिया यांनी एकच प्रश्न विचारला की जेव्हा मुलगा आणि तुमचा पती इतके पैसे घरी आणत होता तेव्हा तुम्ही सगळे कुठं होते? वाल्मिक कराडची दहशत इतकी की खुद्द सरपंच संतोष देशमुख यांच्या भावाला देखील हे बोलावं लागलं की वाल्मिक कराड जर बाहेर आला तर तो आम्हाला सोडणार नाही. याच वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्यात यावी अशी याचिका SITनं दाखल केली आहे. चला तर मग बघून घेऊया गोपीनाथ मुंडेचा घरगडी असणाऱ्या या कार्यकर्त्याकडे नक्की किती संपत्ती आहे. वाल्मिक कराडच्या नावावर बीडमध्ये अनेक जमिनी असल्याची माहिती समोर येत आहे. याशिवाय पुणे, पिंपरी चिंचवड येथील आलिशान सोसायट्यामध्ये पत्नींच्या नावावर त्याचे अनेक फ्लॅटही असल्याचं समोर येत आहे. याशिवाय हडपसरमध्ये एका व्यावसायिक इमारतीत एक संपूर्ण माळा वाल्मिक कराडच्या ड्रायव्हरच्या नावावर असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला. आता हे जरी फक्त आरोप असले तरी डिटेलमध्ये त्याची संपत्ती टोटल किती आहे हे जाणून घेऊ. काळेवाडी येथे मंजिरी आणि वाल्मिकचा 4 BHK flat आहे, ज्याची किंमत जवळपास 3.25 कोटी इतकी आहे. त्यानंतर वाकडमध्ये वाल्मिक आणि मंजिरीच्या नावाने 2 BHK flat आहे, ज्याची किंमत जवळपास 1 कोटीची आहे. त्यानंतर दुसरी पत्नी ज्योती जाधव आणि विष्णू चाटे याच्या नावे आलिशान ऑफिस आहे, ज्याची किंमत जवळपास 35 कोटी इतकी आहे.
त्यानंतर मगरपट्ट्यात जो ड्रायव्हर आहे त्याच्या नावे एक इमारतीचा मजला आहे ज्याची किंमत अंदाजे 75 करोड इतकी आहे. त्यानंतर परत एकदा दुसरी पत्नी म्हणजे ज्योती जाधव हिच्या नावाने 2 फ्लॅट्स आहे ज्याची किंमत जवळपास 3 कोटी इतकी आहे. त्यानंतर सिमरी पारगाव माजलगाव येथे सुदाम नरोडेच्या नावे 50 एकर जमीन आहे. त्यानंतर शेंद्री बार्शी येथे सुद्धा ज्योती जाधवच्या नावाने 50 एकर जमीन आहे. सिमरी पारगाव माजलगाव येथे सुद्धा मनीषा नरोडेच्या नावे 10 ते 12 एकर जमीन घेऊन ठेवली आहे. त्यानंतर परत एकदा सिमरी पारगाव येथे वॉचमॅन योगेश काकडेच्या नावे 12 ते 20 एकर जमीन आहे. त्यानंतर दिघोड जामखेड इथे ज्योती जाधवच्या नावे 15 ते 20 एकर जमीन आहे. त्यानंतर बीड येथे परत 50 एकर जमीन, बार्शी येथे 45 एकर जमीन आणि सोनपेठ येथे देखील 50 एकर जमीन आहे. केज परळी आणि बीडमध्ये 4 ते 5 वाईन शॉप आहे. याही पलीकडे जाऊन जर विचार केला तर वाल्मिक कराड याच्याकडे कितीतरी गाड्या आहे ज्याचा हिशोबच नाही, कितीतरी महागड्या गाड्या त्याच्याजवळ आहे. वाल्मिक कराड एक नाही दोन नाही तर तब्बल 17 फोन वापरत होता. इतकी लक्झरियस लाईफ जगणाऱ्या वाल्मिक कराडला मात्र जेलचं आयुष्य काही सहन झालं नाही. म्हणून कधी त्याचं डोकं दुखतं तर कधी त्याला ICU मध्ये नेलं जातं तर कधी त्याच्या पोटात दुखतं. त्याला नक्की काय आहे हे सगळे रिपोर्ट पब्लिक करावे अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली. कदाचित तब्येतीमुळे वाल्मिक कराडला सूट भेटेल असं वाटत होतं. त्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली तेव्हा त्याला जामिनीवर बाहेर सोडल्या जाईल अशी सुद्धा चर्चा महाराष्ट्रात रंगली होती. पण वाल्मिक कराडच्या अडचणीत सातत्यानं वाढ होत राहिली. आधी खंडणीचा गुन्हा, मग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये आरोपी आणि त्यानंतर त्याच्यावर मकोका लावण्यात आला आणि आता परत सगळी संपत्ती जप्त होईल असं एकंदरीत वाटत आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? वाल्मिक कराडची संपूर्ण संपत्ती जप्त व्हायला पाहिजे का? त्याला नक्की काय शिक्षा व्हायला पाहिजे? याकडे एक नागरिक म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता? तुमची ती पद्धत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.